नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर मित्रांनो, Lakhat Ek Amcha Dada या मालिकेच्या प्रेक्षकांसाठी आता एक मोठी बातमी समोर येत आहे. या मालिकेतील सूर्या आणि तुळजाची जोडी ही अल्पावधीतच प्रेक्षकांच्या घराघरात लोकप्रिय झाली आहे. मात्र आता या मालिकेमध्ये तुळजा ही भूमिका साकारत असलेली अभिनेत्री दिशा परदेशी हिने ही मालिका सोडल्याचं सांगितलं आहे. तसंच दिशाने ही मालिका का सोडली यामागचं कारण देखील सांगितलं आहे. दिशा म्हणाली, तुळजा ही भूमिका साकारताना मला खूप मजा आली, पण आता मी तुळजाची भूमिका साकारणार नाहीये. पण तिच्या काही गोष्टी मी माझ्या खाजगी जीवनात नक्की लक्षात ठेवणार आहे. आता सर्वांना प्रश्न पडला असेल की मी ही मालिका का सोडते, तर मी म्हणेन की आरोग्याच्या पलीकडे काहीही नसतं आणि या कारणामुळेच मला मनाविरोधात जाऊन Lakhat Ek Amcha Dada मालिकेला निरोप द्यावा लागत आहे. मी खूपच प्रयत्न केले यातून बाहेर पडण्याचे, पण डॉक्टरांचा सल्ला आहे की मला आरामाची गरज आहे. मी आणि मालिकेच्या टीमने खूपच मेहनत घेतली तुळजा साकारण्यासाठी. मात्र मला खात्री आहे की जेवढं प्रेम तुम्ही या तुळजाला दिलं तितकंच किंबहुना त्यापेक्षा जास्त प्रेम नवीन तुळजालाही द्याल. मी जरी ही मालिका सोडून जात असली तरी ही माझीच मालिका आहे असं मी नेहमी म्हणत राहीन, कारण या प्रवासात मी पहिल्या दिवसापासून जोडली गेली आहे. जरी हा प्रवास माझा इथे थांबला असला तरी मी Lakhat Ek Amcha Dada या मालिकेचे सदैव भाग राहीन, असं अभिनेत्री दिशा परदेशी म्हणाली. दरम्यान आता दिशा परदेशीने ही मालिका सोडल्यानंतर तिच्या जागी तुळजाच्या भूमिकेत आता आपल्याला मृण्मयी गोंधळेकर ही अभिनेत्री दिसणार आहे. तर तुम्ही अभिनेत्री दिशा परदेशीला या मालिकेमध्ये मिस कराल का, हे कॉमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.